सध्या मार्च अखेरचे दिवस आणि लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू होण्याची चिन्ह असल्याने मंजूर झालेले काम लवकरात लवकर करून चार पैसे कमवावे या हेतूने अनेक गुत्तेदार निकृष्ट दर्जाचे काम करत आहेत. याबाबत प्रहार जनशक्ती संघटनेने औसा येथील जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता गोविंद सूर्यवंशी यांच्याकडे अनेकदा निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याबाबतचे निवेदन देऊन तक्रार मांडली होती. पण निर्धारलेल्या प्रशासनातील अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केले. यास कंटाळून अखेर प्रहार जनशक्ती संघटनेने औसा येथील सार्वजनिक बांधकाम विभागातील अभियंत्याचे जिवंतपणे श्राद्ध आंदोलन केले आहे. औसा तालुक्यातील रामेगाव येथील सिमेंट 10 लक्ष रुपयाचे रस्त्याचे बांधकाम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले, ते योग्य प्रकारे व्हावे यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाने 3 महिन्यापासून पाठपुरावा केला होता, परंतु संबंधित अधिकाऱ्यांवर याचा काहीही परिणाम दिसून आला नाही. यामुळे औसा येथील सार्वजनिक बांधकाम विभागातील अभियंता यांच्या कार्यालयासमोर प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष दत्ताभाऊ आनंदगावकर, प्रहार दिव्यांग संघटनेचे औसा तालुका अध्यक्ष ओम हजारे, अंबादास शेळके, लक्ष्मण राऊत, तानाजी रांजणकर, रामभाऊ माडजे, तालुका पक्ष अध्यक्ष श्याम गोरे यांनी श्रद्धा आंदोलन केले.
एवढीच अपेक्षा या आंदोलनातून आम्ही व्यक्त करतो. आणि साहेबांना परत एकदा सांगू इच्छितो की साहेब, आपण काहीही केलं तरी तुमच्या मागे तो रस्ता व्यवस्थित केल्याशिवाय आम्ही काही थांबणार नाही, हे पुनश्च एकदा तुम्हाला सांगतो. आणि हा श्राद्धाचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो, हे आंदोलन या ठिकाणी संपलं असं जाहीर करतो. धन्यवाद.
जमतं उठून बोललं तर लय चांगलं. कमी जण बसून बोलायला, कारण कार्यक्रम तो खोट्याचा आहे ना, त्याच्यामुळे खाली बसून बोलायला.
आज या.